म्हणजे आजपर्यंत भाऊबंदकीतली वाटणी कुणाला चुकली हो? मग कुणी कुठल्या वतनाचा राजा असो, निदान तुमच्या आमच्यासारखा एखादा फाटक्या घरातला सामान्य माणूस. वाटणी म्हटली की जमिनीपासून ते घरातल्या ताटवाटीपर्यंत सगळंच वाटलं जातं. घर, घरातली माणसं वाटली जातात आणि बाहेरची लोक तमाशा बघतात. असो, पण अशा वाटणीच्या टायमिंगला कुणाच्या वाटीला काय येणार याची चांगली चर्चा रंगलेली असते. आता तुम्ही म्हणाल घेणं ना देणं, आणि आज मी तुम्हाला हे वाटणीचं कौतुक का सांगतोय, तर ऐका. हल्ली भारतात अशाच एका वाटणीची बेकार चर्चा रंगली आहे. बरं, ज्याची वाटणी झाली ते काय साधंसुधं साम्राज्य नाही, तर भारतातल्या कॉर्पोरेट विश्वावर तब्बल 127 वर्ष राज्य करणाऱ्या godrej group ऑफ इंडस्ट्रीज या भल्या मोठ्या बिझनेस एम्पायरची वाटणी झालेली आहे. आणि त्या वाटणीत कुणाच्या वाट्याला किती हिस्सा आलाय, कुणी कुणावर कडी केली आहे याची प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. बरं, त्या वाटणीच्या नुसत्या चर्चेनं शेअर मार्केट गडगडलं होतं. एवढा मोठा इम्पॅक्ट godrej इंडस्ट्रीजचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर आहे. पण godrejने 127 वर्षांपूर्वी godrej इंडस्ट्रीची सुरुवात कशी केली, इतक्या दिवस त्यांनी कॉर्पोरेट विश्वात त्यांचं अस्तित्व कसं टिकवलं आणि त्यांच्या सुखी संसारात नेमकी कुणी कांडी पिली, आज godrej इंडस्ट्रीजवर वाटणी करण्याची वेळ का आली, त्या सगळ्याच प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, भारतात टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी, मित्तल यांच्या जोडीला अजून एक नाव येतं, ते म्हणजे godrej फॅमिलीचं. आणि godrej म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर येते कुलूप बंद तिजोरी. पण godrejचा आवाका काही फक्त कुलूप आणि तिजोरी बनवण्यापुरताच मर्यादित नाही बरं का, तर कुलूप बनवण्यापासून सुरू झालेला हा त्यांचा प्रवास अगदी आता सॅटेलाइट बनवण्यापर्यंत येऊन ठेपलाय. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच godrejची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. अर्देशीर godrej आणि पिरोजशाह godrej या दोन पारशी भावांनी मिळून एक छोट्या शेडमध्ये godrej ब्रदर्सची स्थापना केली होती आणि ते godrej ब्रदर्स आज godrej group म्हणून ओळखला जातो. आधी कुलूप, नंतर 1923 मध्ये godrej ग्रुपने अलमारीसह फर्निचर व्यवसायातही आपलं पाऊल टाकलं. थोड्याच दिवसात त्या अलमारीची लोकप्रियता वाढली, भयान वाढली आणि त्यानंतर godrej हे नाव घराघरात पोहोचलं. लग्नात नवरीकडच्या माणसांनी नवरदेवाला godrejचं कपाट दिलं की नवरदेवाचं म्हातारं चार बोट छाताड वर काढून गावातनं चालायचं. वरमाय चार चौघीत मिसरी लावायला बसली की अभिमानानं सांगायची, आमच्या पप्प्याच्या लग्नात त्याच्या सासऱ्यानं godrejचं कपाट दिलंय. असो, कपाट सुपरहिट झाल्यानंतर 1952 मध्ये godrejनं त्यांचा सिंथॉल साबण बाजारात आणला आणि काहीच दिवसात त्या साबणाने भारतातल्या दुसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवलं.
त्याशिवाय 1958 मध्ये आपलं रेफ्रिजरेटर बाजारात आणत गोदरेजनं एकच दणका उडवून दिला. त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स पुढं cooler, AC, washing machine, oven अशा बऱ्याच इलेक्ट्रॉनिक वस्तू बाजारात आणल्या आणि गोदरेजनं कॉर्पोरेट विश्वात हातपाय पसरून आपलं साम्राज्य स्थापन केलं. लात मारल तिथं पाणी काढायचं अशी godrej family आणि त्याच्या व्यवसायाची उत्तरोत्तर प्रगती होत होती. त्यातूनच पुढं मग गोदरेजनं रिअल इस्टेट बिझनेसमध्ये प्रवेश घेतला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2008 साली जेव्हा भारतानं मानवरहित चांद्रयान चंद्रावर पाठवलं तेव्हा त्या मोहिमेत गोदरेजचा सहभाग लक्षणीय होता. त्या कंपनीनं तेव्हा मोहिमेचं प्रक्षेपण यान आणि ऑर्बिटर तयार करायला मदत केली होती. हळूहळू godrej फॅमिलीनं भारताच्या कॉर्पोरेट जगतात आपलं भक्कम स्थान निर्माण केलं. आजच्या घडीला godrej ही एक MNC company बनली आहे. तिचं मूल्य तब्बल 1.76 लाख कोटी रुपये एवढं आहे. godrej समूहात आज Godrej Industries, Godrej Consumer Products, Godrej Properties, Godrej Agrovet आणि ॲस्टेक लाईफ सायन्सेस या 5 लिस्टेड कंपन्या आहेत. आर्थिक वर्ष 2023 मध्ये त्यांचा एकत्रित नफा 4065 कोटी रुपये होता, तर आर्थिक वर्षात एकत्रित उलाढाल 42,172 कोटी रुपये होती. याशिवाय मुंबईत जिथे प्रॉपर्टी रेट सगळ्यात हाय असतात तिथं गोदरेजच्या मालकीची 3400 एकर जमीन आहे. तर असं सगळं व्यवस्थित बस्तान बसलेलं असताना, पोराबाळांची करिअर सेट असताना गोदरेजनं आज अचानक वाटण्या करण्याचा निर्णय का घेतला असावा असा प्रश्न तुम्हाला बी पडला असेलच. तर ऐका, अर्देशीर आणि पिरोज शहा यांनी स्थापन केलेल्या godrej ग्रुपची वाटणी का झाली हे समजून घेण्याआधी त्यांच्या पिढीकडे गोदरेजची मालकी कशी आली ते आधी जाणून घेऊया. तर मंडळी, गोदरेजचे संस्थापक अर्देशीर यांना मुलबाळ नव्हतं, पण कायदेशीररित्या अर्देशीर यांच्यानंतर godrej ग्रुपची मालकी आली ती पिरोज शहा आणि त्यांच्या सोहराब, दोसा, नवाल आणि बर्जर या 4 मुलांकडे. नंतर पुढे या 4 जणांच्या मुलांकडे godrej ग्रुपची सूत्र आली आणि आता त्या मुलांमध्येच वादावादीतून godrej ग्रुपची वाटणी झाली आहे. पण 127 वर्षांपासून एकत्रितपणे चालवलेल्या या फायदेशीर बिझनेसच्या वाटण्या करण्याचा निर्णय या कुटुंबाने का घेतला? तर याचं एकमेव कारण म्हणजे मुंबईत असणारी करोडो किमतींची जमीन. विक्रोळीत असणाऱ्या गोदरेजच्या 3400 एकर जमिनींपैकी 1000 एकर जमीन विकसित करता येऊ शकते. त्या जमिनीची किंमत 20,000 कोटींच्याही पुढे आहे. मग ती जमीन विकसित करायची की नाही यावरून चुलत भावंडांमध्ये 2019 पासूनच मतभेद सुरू होते. नवल यांची मुले जमशेद आणि स्मिता यांचं असं म्हणणं होतं की या जमिनीवर बांधकाम होऊ नये, तर बरजोर यांची मुले आदी आणि नादिर यांना ती जमीन विकसित करायची होती. त्यामुळे त्या कुटुंबात दोन गट पडले होते. सरते शेवटी निर्णय वाटणीवर येऊन ठेपला. त्याशिवाय एका मीडिया रिपोर्टनुसार आदी आणि nadir godrej यांनी या वर्षाच्या सुरुवातीलाच godrej अँड बॉईज या मंडळाचा राजीनामा दिला होता. तर jamshyd godrej हे GCPL आणि godrej प्रॉपर्टीच्या मंडळावरून बाजूला झाले होते. गावाकडे दोन भावात एक फणाचं वावर पण म्हणण्याचं कारण बनतं. इथं तर करोडो रुपये किमतीच्या सोन्याची अंडी देणाऱ्या जमिनीचा विषय होता.
भांडण तर फिक्स होणारच होतं. तेव्हापासून सुरू असलेल्या त्यांच्यातल्या कळवंडीचा आज वाटणी करूनच फैसला पडला. म्हणून म्हटलं, राजा असो वा रंक, पैसा, जमीन जुमला आणि घरादाराची अतिरिक्त हाव माणसाला माणसात ठेवत नाही. पण आता तुम्ही म्हणाल वाटणी झाली ते ठीक आहे, पण कुणाच्या वाट्याला नेमकं काय आलंय? तर ऐका, godrej ग्रुपनं दिलेल्या माहितीप्रमाणे सगळ्या संपत्तीचे दोन गटात विभाजन करण्यात आलंय आणि त्यापैकी एक वाटा आदी आणि त्याच्या भावाला मिळाला, तर दुसरा जमशेद आणि त्यांच्या बहिणीला. godrej ग्रुपच्या ज्या 5 लिस्टेड कंपन्या आहेत त्या आदी आणि nadir godrej यांच्या वाट्याला आल्यात, तर ज्या अनलिस्टेड कंपन्या आहेत त्यांची मालकी जमशेद आणि त्यांच्या बहिणीला मिळाली. त्याशिवाय त्यांना godrej आणि बॉईज संस्थेचीही मालकी मिळाली. आणखी सांगायचं म्हणजे मुंबईतील जमिनीचा मोठा भूखंड आणि संपत्तीतही त्यांना मोठा वाटा देण्यात येणार आहे. वाटणीची प्रक्रिया झाल्यानंतर godrej कुटुंबियांनी त्याविषयीची प्रतिक्रिया देत सांगितलं की ही वाटणी प्रक्रिया म्हणजे शेअर होल्डर मालकी हक्काचं पुनर्गठन आहे. त्याशिवाय दोन्ही गट godrej ब्रँडचा उपयोग सुरू ठेवतील आणि वाटणी झाली असली तरी समान वारसा वाढवण्यासाठी आणि तो मजबूत करण्यासाठी दोन्ही गट प्रयत्न करतील असंही godrej ग्रुपने स्पष्ट केलं आहे. तर असा सगळा वाटणीचा कुटाणा झालेला आहे. आता तसं त्याच्या वाटणीत आपला काही फायदा नाही म्हणा, पण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून या मानवी स्वभावाला औषध नाही म्हणून हा सगळा खटाटोप. बाकी godrej फॅमिलीत झालेल्या वाटणीची गोष्ट ऐकून ज्यांच्या पण काळजाला आराम पडला असेल किंवा कुणाच्या काळजाला पीळ पडला असेल तर आपला कमेंट बॉक्स ओपन आहे, तिथं जावा आणि तुमच्या भावनासनी वाट मोकळी करून द्या. तसंच हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.